रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय 2 श्लोक क्रमांक 2. संजय आपल्या धृतराष्ट्राला सांगितलं संजयानं की काय अवस्था चालू आहे, कशा प्रकारे अर्जुन खिन्न होऊन बसलेला आहे आणि भगवंत त्याच्या जवळ जाऊन भगवंत त्याला बोलू लागलेले आहेत. आणि भगवंत काय बोलतात या दुसऱ्या अध्याया सांगितलं गेले, या दुसऱ्या श्लोकामध्ये आपण त्याचं वर्णन पाहतो आहोत. आणि भगवान बोलतायत, श्री भगवान उवाच कुतस्त्वाकश्मलम इदं विषमे समुपस्थितम अनार्युजुष्टं स्वर्ग्यम्य कीर्तिं करम अर्जुनः. भगवंत अर्जुनाला बोलू लागले, अरे अर्जुना, हे धैर्यवान, हे शूरवीर असणारे अशा अर्जुना, अरे आज असं काय झालं नेमकं, तुझ्या मनामध्ये असे काय विचार आलेत? अरे एखाद्या शूरवीराला न स्वभाव अशा प्रकारचं वर्तन तू का करतो आहेस? काय कमी झालेलं आहे मला सांग ना, काय कमी पडलेलं आहे किंवा काय तुला मिळवणं शिल्लक राहिलेलं आहे म्हणून तू एवढा खेद करतोस, म्हणून तू एवढा दुःख करतोयस? अरे तुझ्या नावाची कीर्ती सगळीकडे सर्वत्र पसरलेली आहे. तुझं नाव जरी काढलं तरी सगळेजण तुझ्याकडे एक शौरत्वाच्या दृष्टिकोनानं बघणारे लोक, आणि तू असं असणारा आज गलितगात्र झाल्यासारखा हडबडून गेलेला आहेस, खिन्न झालेला आहेस, रडतो आहेस. तू या मायेच्या मोहामध्ये कशा प्रकारे गुंतलास मला हे काहीच कळायला समजत नाही. अशा प्रकारचा भगवंत अर्जुनाला बोलत आहे. भगवंताने त्या ठिकाणी अर्जुनाची समज घालायला सुरुवात केलेली आहे. जो अर्जुन विषाद योग आपण मागील अध्याय पाहिला, त्या अर्जुनाच्या मनामध्ये जेवढे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, जी अवस्था अर्जुनाची झालेली आहे, त्या अवस्थेचं निरसन, त्या प्रश्नांचं निरसन करण्याचा प्रयत्न भगवंत या ठिकाणी करणार आहे. आणि त्यातलाच हा पहिला श्लोक आहे की भगवंत अर्जुनाला बोलू लागले. भगवंत म्हणतायत, अरे अर्जुना, तू कधीच दुसऱ्या वाईट गोष्टीकडे, अनुचित गोष्टीकडे लक्ष न देणार आणि आज असं नेमकं काय झालं की जेणेकरून तुला एवढं दौर्बल्य आलं? अरे तू भगवान शंकराला युद्धामध्ये जिंकलेला आहेस, निवात कवचाला तू पराभूत केलेला आहेस, तुझ्या शस्त्रावर, तुझ्या अस्त्रावर तुझा ठाम विश्वास आहे. अरे जग सुद्धा भीत तुझ्या शस्त्रास्त्राला पाहून, आणि तू असा असणारा धैर्यवान असणारा, आणि एवढं दुःख करण्याचं काय कारण आहे, काय नेमकं झालंय काय, अशा प्रकारचा प्रश्न अर्जुनाला करतायत. आणि त्याचं उत्तर देत या भगवंत त्याला सांगत असताना एक सुंदर सुंदर प्रकारचे दृष्टांत अनेक भगवंतांनी सुद्धा त्याला सांगितले गेले. अरे कशा पद्धतीने तुझी अवस्था झालेली आहे आणि तू आज अशी आपली वीरवृत्ती, शौर्यवृत्ती सोडून एखादी षंढ असणाऱ्यासारखा, नपुसकासारखा सगळं काही हातातले शस्त्र टाकून दिलास. शूरवीराचे जे काही रणांगणाच्या ठिकाणी आल्यानंतर शूराची जी कीर्ती असावी, वीराची जी कीर्ती असावी, त्या कीर्तीला लाजवेल असं कार्य तू करतोयस. अरे काही जरी झालं, मीठ हे कधी पाणी असं आहे का किंवा मीठ पाण्यानं मिठाला विरघळवलं असं तुला वाटतंय का? नाही. जे काही आहे या सृष्टीच्या पाठीवर, जे काही होतंय, जे काही घडतंय, जे काही घडणार आहे ते सर्व काही लिखित असतं. तू त्याच्यामध्ये काहीच बदल करू शकत नाहीस. तुला वाटतंय का की हे तू करतोयस, हे मी करतोय, हे शत्रू आहेत यांना मी मारणार आहे? मरणारे आणि मारणारे याचा विचारच तू सोडून दे. कसलाही प्रकारचा विचार तू करू नको, मनामध्ये खिन्न होऊ नको, दुःख तू व्यक्त करू नको. आणि अशा पद्धतीनं अर्जुनाला भगवंत त्याची समज घालतायत की बाबा अर्जुना, तुला हे शोभणारं नाही. तुझा शत्रू, तू एक वीर आहेस, शूर आहेस आणि कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्धाच्या ठिकाणी आल्यानंतर वीराने पाठ दाखवायची नसते, वीराने कुरुक्षेत्र सोडून जायचं नसतं. हा शूराचा वीराचा धर्म आहे आणि तू वीर शूर असल्या कारणानं तुला हा धर्म पालन, या धर्माचं पालन करावं लागेल. तुला हे सगळं काही सोडून जाता येणार नाही. अशा प्रकारचा असणारा अर्जुनाला भगवंत बोलू लागले. बघा ना, आपणही आपल्या जीवनामध्ये अनेक ठिकाणी अनेक प्रश्न आपल्या जीवनामध्ये जगत असताना असेच अनुभव आपल्याला येतात की आपण काय करावं, काय करू नये, योग्य काय, अयोग्य काय, अशा संभ्रमामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा पडलेलो असतो. आणि मग त्यावेळेस आपल्याला कोणीतरी एक चांगला योग्य मार्गदर्शक जर मिळाला, जसा कुरुक्षेत्राच्या ठिकाणी अर्जुनाला भगवान कृष्ण परमात्मा स्वतः मार्गदर्शक मिळाला, म्हणून या अर्जुनानं त्या अशा बिकट परिस्थितीमधून आपल्यावर येणारे जे संकट होते त्या संकटावर सहजपणे मात केली. तसंच आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये जर योग्य सद्गुरूची जर आपल्याला गाठ पडली तर आपण सुद्धा त्यांच्या उपदेशाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आपला जीवनाचा मार्गसुद्धा सुकर करून घेऊ शकतो. ही एक महत्त्वाचं लक्षण या गीतेमध्ये तुम्हाला मला पाहायला मिळतं की सांगणारा, मार्ग दाखवणारा जर योग्य असेल ना तर मग आपला विजय निश्चित असतो. आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला मार्गदर्शन करतायत आणि सांगतायत, अरे बाबा, तू आता ही जे काही तुझ्या मनामध्ये आलेले जे काही विचार आहेत त्या विचारांना बाजूला टाकून दे आणि तुझा जो स्वधर्म आहे त्या स्वधर्माचं आचरण कर आणि त्यासाठी तू तयार हो, युद्धाला तयार हो. अशा प्रकारची हाक अर्जुनाला भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी देऊ लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.